AAROLI परिसरात 2 दिवस झालेल्या अवकाळी गारपीट पावसामुळे गहू, चना, कापूस, मिरची अनेक पीक उत्पादक शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. अजून सर्वे करायला किती दिवस लागणार अशी चर्चा जनतेतून होत आहे. 2 दिवस झालेल्या अवकाळी पावसामुळे AAROLI परिसरातील खापरखेडा, तेली, पराडीकला, कोंदामेंढी, कारगाव, भांडेवाडी, निमखेडा, तुवान, तरोडी, कामठी, रामटेक विधानसभा क्षेत्रातील इतर गावांसह आदी गावातील शेतकऱ्यांच्या हाताशी व तोंडाशी आलेला घास म्हणजे गहू, चना, तूर, कापूस, मिरची पीक जमिनीवर पाण्यात लोळून पडल्याने मातीमोल पाण्यात बुडून झाला आहे आणि शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे.
नाही, या संदर्भामध्ये मी सकाळी माननीय जिल्हाधिकारी महोदय Nagpur यांच्याशी बोललो. काही गारपीटग्रस्त भागांचा दौराही केला आणि खरीपामध्ये ज्या पद्धतीने मदत व्हावी त्या पद्धतीने मदत झालेली नाही आहे. निसर्गाचाही शेतकऱ्यावरती प्रकोप सातत्याने होत आहे आणि म्हणून मी माननीय जिल्हाधिकारी महोदयांना सांगितलं की तातडीने आपण पंचनामे करावे आणि पंचनामे झाल्यानंतर शेतकऱ्यांना मदत करावी. खरीपामध्ये पण अशा प्रकारे अतिवृष्टीचा फटका शेतकऱ्यांना पडला होता, त्याची अजूनपर्यंत मदत पोचलेली नाही आहे. ती मदत आणि आत्ता झालेल्या गारपिटीची मदत ही तातडीने शासनाने जाहीर करावी अशा प्रकारची विनंती मी जिल्हाधिकारी महोदयांना केलेली.
Maharashtra TV 24 news करिता AAROLI प्रतिनिधी गौरी गणेश बोरकर यांची रिपोर्ट.